आता सुप्रियाजी पुढचं योगसत्र घेत आहेत. थोडी पायाची क्रिया चालू ठेवा.
सगळ्यांनी पायाला रिलीज करून घ्या. आपण आता योगिंग जॉगिंग करणार. चला, आता आपण योगिंग जॉगिंगला सगळ्यांनी उभं राहूया. सगळ्यांनी उभे राहा. माझा आवाज मागेपर्यंत येतो ना?
येतोय, येतोय आता.
चला, एक हस्त संचालन असं. चला, आता गती देऊया आपण. पूर्ण पादहस्त संचालन. आता गती देऊया. चेंज. आता दोन्ही पाय, एक पायाचा गुडघा छातीपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
असा.
आता गती देऊया आपण. चेंज. आता चेअर पोज करूया. सगळ्यांनी श्वास घेत खाली सोडत, श्वास सोडत खाली चेअरवर बसल्यासारखं बसायचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड करायचं आहे थोडा वेळ. आता गती देऊया. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही पायामध्ये अंतर घेऊन उजवा पाय तो थोडासा फोल्ड करायचा आहे आणि डावा पाय स्ट्रेट ठेवायचा आहे आणि थोडंसं वाकायचं, होल्ड करायचं.
बघा, आता काही लोकांचं, काही काहींचं चांगलं व्हायला लागलंय पूर्ण.
होल्ड करायचं. आता गती देऊया.
3, 4, 5, 6, 7, 8.
असं बसलं तरी चालेल.
त्याच्यानंतर दोन पाय तेवढंच अंतर ठेवून उजवे साईड करायचे. डावा उजवा पाय आहे तो थोडासा फोल्ड करायचा आहे आणि कमरेत थोडासा वाकून वरती आकाशाकडे बघायचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड करायचे थोडा वेळ. डावी साईड परत तसंच करायचं आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे, थोडं कमरेत बेंड होऊन वरती आकाशाकडे बघायचं आहे, थोडंसं होल्ड करायचं आहे आपल्याला इथे पण. आता गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चेंज. आता दोन्ही हात समोर घेऊन वरती
साईडला समांतर असं. हा, बरं, ठीक आहे, ठीक आहे. तो पादहस्तासन. हां.
वाकून होल्ड करा थोडा वेळ आणि आपल्याला मग गती द्यायची. चला आता गती देऊ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता श्वास घ्या, श्वास घ्यायचा आणि छाती एक्सपांड करायचे जेवढं करते.
वक्ष विकासक समांतर असा जाईल. असा वर नेला तर फायदा नाही होणार.
आता त्रिकोणासन घेऊया आपण. दोन पायामध्ये अंतर ठेवूया आणि उजवा हात वरती करून डावा पायाचा गोटा पकडायचा प्रयत्न करायचा आणि होल्ड करायचे. परत डावी साईड, उजवा हात पाय पकडायचा आणि डावा हात वर कानाच्या वरून घ्यायचा, होल्ड करायचं.
असू दे.
चला आता गती देऊया. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पुन्हा परत समांतर अंतर तसंच ठेवायचंय आणि डावा हात आहे तो उजव्या हातात पायात पकडायचा प्रयत्न करायचा आणि हात वरती आकाशाकडे बघायचं. पुन्हा पुन्हा उजवा हात आहे तो डाव्या हाताला पायाला हे करायचा आहे, टच करायचा आहे आणि वरती छताकडे होल्ड करायचं थोडा वेळ.
डाव्या पायाला.
आता आपण गती देऊया. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. जम्प करूया. आता पीटी. 1 2. आता योगिक नृत्य. आता सूर्यनमस्कार घेणार आहे.